मी पहिल्यांदा कृषी या विषयावर बोलतो आमचे ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी सोपल साहेब बसलेले आहेत हे सोपल साहेब बोलणार होते पण मी त्यांना म्हटलं की तुम्ही बोललात की पुन्हा पाच सात सदस्य बोलतील त्यानंतर माझा नंबर कधी येईल मला माहीत नाही माणूस मोठ्या मनाचा दिलदार मनाचा तो म्हणाला पहिल्यांदा तुम्हीच बोला फक्त माझा विषय पहिला भांडा असं अध्यक्ष महोदय की या ठिकाणी बाप क्रमांक बेचाळीस पान क्रमांक एकोणतीस बाप क्रमांक त्रेचाळीस पान क्रमांक बाप बाब। बाब, बाप नव्हे हा बाब नाही तर बाप म्हणाल तुम्हाला मी बोललो म्हणून तुम्ही माझ्यावर ऑब्जेक्शन घ्याल की माझा बाप काढला आहे तयारी डॉक्टर डॉक्टर ठीक आहे अध्यक्ष महोदय बाप क्रमांक मी सांगितला बेचाळीस पान क्रमांक एकोणतीस बाप क्रमांक त्रेचाळीस पान नंबर एकोणतीस तीस बाप क्रमांक चव्वेचाळीस पान नंबर तीस बाप क्रमांक बाप क्रमांक अठ्ठेचाळीस पान क्रमांक बत्तीस तेतीस बाप क्रमांक एकोणपन्नास पान क्रमांक तेहतीस चौतीस बाप क्रमांक पन्नास पान क्रमांक चौतीस या सगळ्यावर एकत्रितपणे बोलतो अध्यक्ष महोदय या सगळ्यावर एकत्रितपणे बोलतो आणि म्हणून आमचे ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी सोपल साहेब म्हणाले की तू बोल पण माझा विषय पहिल्यांदा मान आणि म्हणून मंत्री महोदय कृषी वाटतं अशी जी तुमच्याकडे कृषी आहे ना आपले कॅबिनेट मंत्री आहेत कुठं काय झालं म्हणजे त्यांच्यावर आ वरच्या म्हणजे वरच्या काय झालं म्हणजे चाकडीक पडते म्हणून येत नाही की काय सभागृहामध्ये काय होतं काय बरं असू दे अशी जी तुम्ही आहेत का ना काय हरकत नाही आणि म्हणून सन्मान्य सोपल साहेबांचं हे मी माझं मांडणं म्हणण्याच्या त्यांचा विषय म्हणून त्यांचं नाव घेऊन मी जाणीवपूर्वक या ठिकाणी मांडतोय त्यांच्या जिल्ह्यातली प्रधानमंत्री वीक विमा योजना जी बारशेत बार्शू तालुक्यामध्ये आहे त्याच्यामध्ये विमा रक्कम एकशे पंधरा कोटी रुपये मंजूर झाली आणि त्याच्यामध्ये नव्वद हजार शेतकरी लाभार्थी होते परंतु त्यापैकी एकशे पंधरा कोटीपैकी वितरित किती झाले मंत्री महोदय पासष्ट कोटी झाली शेतकरी किती होते त्रेसष्ट हजार प्रलंबित रक्कम ही राहिली एकोणपन्नास कोटी आणि त्यातले शेतकरी जे लाभार्थी आहेत ते सत्तावीस हजार शेतकरी त्या लाभापासून वंचित राहिलेले आहेत याचं कारण एकच सांगितलं जातं अध्यक्ष महोदय की शेतकरी किंवा अधिकारी अधिकारी शेतकऱ्यांना जे कारण सांगतात ते सांगतात की केंद्र आणि राज्य सरकारचा दुसरा हप्ता आला नाही म्हणून आम्ही तुम्हाला पैसे देत नाही तुमच्या उत्तराच्या भाषणामध्ये ही खरी गोष्ट आहे का जर ही गोष्ट खरी असेल तर खरी म्हणून कबूल करा जर हे देणं नसेल तर हे वितरित झालंय का आणि अधिकाऱ्यांच्या लेवललाच ते पडून आहे का त्याची माहिती द्या आणि याच्या उपर हे जर पैसे आलेच नसतील तर आपण दुसरा हप्ता कधी देणार हे सुद्धा या ठिकाणी सभागृहाला सांगा अध्यक्ष महोदय